maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
प्राधिकरण आकुर्डी येथे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. प्राधिकरण आकुर्डी येथे पंधरा ऑगस्ट रोजी एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सिद्धार्थ मित्रमंडळ स्वीकृत नगरसेवक श्री सुनील कदम, संघटक सौ प्राची सुनील कदम यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. झेंडावंदनाचा मान स्वयंसेवक संघाचे श्री संतोषजी घनवट यांच्या हस्ते पार पडला. त्यानंतर सरस्वती प्राथमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांना कुमारी राजवीर सुनील कदम यांच्या वाढदिवसानिमित्त खाऊ वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला सरस्वती प्राथमिक विद्यालयातील सौ चंदा दोडे मॅडम, सौ देसले खामगर मॅडम, सौ सारिका आसनर मॅडम, श्री प्रशांत चव्हाण सर, श्री विनोद पोय गोयर सर, विभागातील डॉक्टर सौ मनीषा पाटील, देशमुख मॅडम, सौ वीरश्री कदम, ननावरे काकू, काटवे काकू, ज्येष्ठ नागरिक श्री विजय बलदोटा, भोळे काका, बोरसे काका, श्रीमंत कदम, श्री विकास पाटील, श्री सुशांत माने यांची उपस्थिती लाभली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री रवी सूर्यवंशी, विजय शर्मा, श्री शुभम सूर्यवंशी, समीर गाडगेकर, अनुराग पाटील, वैभव देवरे, अभि शिंदे यांनी परिश्रम घेतले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.